Chandur Bazar शहरासह ग्रामीण क्षेत्रातील सर्व शासकीय, निमशासकीय, खाजगी संस्थासह सार्वजनिक संस्थेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदाने साजरी करण्यात आली. यावेळी सर्व धर्मातील नागरिक, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, विविध पक्षांच्या नेत्यांसह कार्यकर्ते यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन केले. जयंती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन शहरासह ग्रामीण क्षेत्रात आयोजित करण्यात आले होते. विविध सामाजिक संघटनेतर्फे चहा, पाणी, नाश्ता, भोजन आदीचे वितरण नागरिकांना करण्यात आले होते. Chandur Bazar येथील इंदिरानगर, पिपलपुरासह शहरातील विविध क्षेत्रातील आंबेडकर अनुयायी यांनी जयंती उत्सवानिमित्त रॅलीचे आयोजन केले होते. हे मात्र विशेष. Chandur Bazar शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त शहरातील विविध चौकातून रॅलीही काढण्यात आली. यावेळी ढोल, ताशे, डीजेसह मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करून हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येत हजारो नागरिक आयोजित रॅलीत सहभागी झाले होते. घनश्याम पालीवाल, Vidarbha न्यूज, Chandur Bazar.